हे आपलं स झटका मशीन आहे. हं? इकडे एक सोलर नाव असणार आणि एक बॅटरी नाव असणार. सोलरला आपण प्लेटला देणार आपण, आणि ही दोन नंबरची आहे, तर दोन नंबरच्या याला अजून एक वायर येणार, ती बॅटरीला जाणार.
ही सोलर प्लेट आहे.
ही सोलर प्लेट आहे, त्यामध्ये आपल्याला वायर कनेक्ट करायला लागणार आहे. तीन वायरमध्ये घेतले का आपल्याला किती लागते ते?
ही वायर येते इकडून
हां,
तारेच्या कंपाऊंड जवळून, तारेच्या कंपाऊंड जवळून ही वायर इकडे ते पास करताय.
बारा आणायला
आता आपण इथं आर्थिंग करू ना आधी.
एक वरती द्यायला लागते,
ओके.
पॉझिटिव्ह निगेटिव्ह आहे ना याला.
हं,
वाळ आहे एक तर खाली.
हां.
हे बघा, आपली जी सोलरची प्लेट दिलेली आहे याच्याबरोबर, ती आपण टेरेसवर ठेवलेली आहे वरती पत्र्यावर, आणि त्याची जी केबल आलेली आहे ती इथं आलेली आहे, ती आपल्याला इथं सोलरच्या कनेक्टरमध्ये ही वायर सोलरच्या प्लेटची लावायची आहे. इथं आपण लावतोय, बरोबर. तर इथं बघा एक इंडिकेटर येतोय, इंडिकेटर येतोय म्हणजे सोलरची चार्जेबल चालू आलेलं आहे तुमचं, सोलरवर आत्ताचं हे मशीन चालू आलेलं आहे तुमचं. हां, त्याच्यानंतर अजून एक केबल असते, ती जी बॅटरी असते आपल्याकडे डी सी बॅटरी बारा वोल्टची, त्याची एक वायर येणार आहे, त्याला आपण ही कनेक्टिव्ह केलेली आहे वायर, ऑलरेडी वायर केलेली आहे कनेक्ट. तर ही त्याची एक बॅटरीची वायर येणार, ही आपल्याला इथं बॅटरी नाव लिहिलेलं असतं डी सी, तर ही वायर आपल्याला प्रॉपर तिथे टाकायची आहे, ही तिथं टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक अलाराम येतो याच्याबरोबर, तो बजर करतो, तर त्याची वायर आपण इथं लिहिलेलं आहे बॅटरी लो अलाराम बजर, इथं ती वायर आपल्याला कनेक्टिव्ह करायची आणि हा अलाराम आपण इथे ठेवू शकतो अलारामसाठी.
ओके. हां.
आता आपलं मशीन सगळं कार्यरत झालेलं आहे, वायर वगैरे सगळं लावून झालेलं आहे. आता हा मेन ऑन ऑफचा स्विच असतो, हा ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर इथं इंडिकेटर झाला, पॉवर ऑन झाला.
पॉवर ऑन झालेला आहे. त्याच्यानंतर हे बजर आहे, हे बजर बी ऑन करून ठेवायचं आहे आपल्याला. बॅटरी ऑन, हाय पॉवर, हे लो पॉवर ऑन करायचे. त्याच्यानंतर बारा ते चोवीस घंटे वापरायचे असेल तर हे पण ऑन करायचं आहे तुम्हाला. ओके. त्याच्यानंतर आता हा आपल्यासाठी त्यांनी पॉवर दिलेला आहे. आपल्याला कोणत्या प्रकारचा पॉवर हवा आहे, एक वर, दोन वर, तीन वर, चार वर. तसं आता साधारणतः आपण तीन किंवा चारवर वापर करू शकतो याचा. आता हे दोनवर आहे, हा आपण तीनवर कंटिन्युटी केलेला आहे. आणि बाहेर जे आपण तार वगैरे लावलेले आहे गेटला, गेटला एक आपण कंपाऊंडला जे अर्थिंग वगैरे केलेले आहे तिथे आपण जर गेला असता तिथे आपल्याला कार्यान्वित झालेला दिसेल, ते आपण बघूया.
त्याला हात लावायला लावतो. भैया लावा ना.
हे बघा, इकडे आपण हाता हात लावतोय तर आपल्याला इकडे शॉकिंग अवेलेबल होतोय, असा झटका मारताना आपल्याला दिसतंय.
करा बा.
हे बघा, याला जर आपण थोडं जरी टच करतोय स्विचिंग होतोय आपल्या हाताला, म्हणजे झटका बसतोय. म्हणजे असं कोणत्या प्रकारचं जनावर वगैरे बाहेर येतंय तर आपले हे सुरक्षा कवच तयार झालेलं आहे.